वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गोळीबार झाल्याची जी आहे माहिती समोर येत आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण?
रात्री साधारण 1:45 वाजण्याच्या दरम्यान kalewadi परिसरामधील एक हॉटेल आहे, राहुल हॉटेल म्हणून, तेथील तक्रारदार पोलीस ठाण्याला आले होते आणि त्यांनी सांगितलं की हॉटेलमध्ये वरच्या मजल्यावर काही इसमांनी कडून गोळीबार झालेला आहे. त्या अनुषंगाने आमच्या गुंडाविरोधी पथकाचे API Harish Mane आणि त्यांची काय टीम आणि आमच्या पोलीस स्टेशनचे आम्ही स्वतः PSI Bharat Mane हे घटनास्थळी जाऊन आम्ही भेट दिली आणि तेथील चौकशी केली. त्यावेळेस आम्हाला अशी माहिती मिळाली की त्या ठिकाणी रात्री 8:45च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी एक सचिन नडे, त्यानंतर एक माऊली नडे, नंतर तुकाराम नडे आणि Vinod nade असे नडे फॅमिलीमधले मेंबर जेवण करण्यासाठी आणि बसलेले होते. त्यावेळेस Vinod nade यांच्याकडे परवानाधारक लायसन्सवाला रिव्हॉल्वर आहे. ते रिव्हॉल्वर जो सचिन नडे आहे त्यांच्या शेजारी बसलेला होता, त्यांनी पाहण्यासाठी घेतलं आणि पाहण्यासाठी घेतलं असताना त्यामधून ते खोलून त्या भिंतीच्या दिशेने एक गोळी फायर केलेली आहे. त्यानंतर गोळी फायर केल्यानंतर आजूबाजूला जे काही खाली लोक बसले होते घाबरून पळून गेलेले होते. या अनुषंगाने आम्ही वाकड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 1002/2024 BNS कलम 125, 352, 351, 2(3) आणि 292 असं अप्लाय करून गुन्हा दाखल केलेला आहे. त्या ठिकाणी जे Vinod nade आणि त्यांच्यासोबत जे सचिन नडे होते यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये सचिन नडे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, म्हणून त्याला आम्ही तात्काळ पुढच्या कारवाईसाठी अटक केलेली आहे आणि अधिक चौकशी होऊन यामध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का हे निष्पन्न झाल्यानंतर पुढची कारवाई आम्ही करत आहोत.
सर, आतापर्यंतच्या पोलीस तपासादरम्यान ही माहिती समोर आली आहे का की असं हे कृत्य करण्यामागचं काय कारण आहे?
नाही, आता ही घटना घडून आणि गुन्हा दाखल होऊन जेमतेम 3-4 तास झालेले आहेत. प्राथमिक आमचा तपास चालू आहे आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही जे CCTV footage आहे ते प्राप्त करून इतर काही तेथील उपस्थित लोक होते त्यांच्याकडे चौकशी करून पुढील कारवाई करत आहोत.
Vinod nade याची पार्श्वभूमी काय आहे सर?
Vinod nade हे त्या परिसरातील माजी नगरसेवक आहेत.